अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवेत सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आज आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, कुलधर्म आणि कुलाचार, तो कसा करावा, काय करावा त्याविषयी माहिती होणार आहे. कुलाचार कधी करावा किंवा आमच्या घरात करणं होतच नाही किंवा केलाच नाहीये ताई, तर मी करू शकते का, असे बरेच प्रश्न महिलांच्या मनात असतात. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगते की हिंदू संस्कृतीनुसार कुणाच्या घरात करत नाही तर त्यांनी करावा का? तर हिंदू संस्कृतीनुसार प्रत्येक घरामध्ये कुलाचार व्हायलाच हवा. ज्या घरांमध्ये कुलाचार कुलधर्म केला जातो त्या घरांमध्ये आर्थिक, शैक्षणिक, बौद्धिक तसंच अघटित घटना घडत असतात त्यांना आळा बसला जातो किंवा अचानक येणारे जे दुःख असतं म्हणजे ऍक्सिडेंट वगैरे बोलत असतो आपण, अपमृत्यू टळण्याचं काम हे कुलदेवी किंवा कुलस्वामिनी आपल्या पाठीशी उभं राहून करत असतात. म्हणून कुलाचार कुलधर्म हे प्रत्येक घरामध्ये व्हायला हवं. आधीच्या पूर्वीच्या काळी सगळेच करायचे, पण मध्यंतरी काही गोष्टी आपण सोडल्या आणि नव्याने आपण सुरुवात करत असतो. आपल्याला मनाला पटतं तशा तशा आपण गोष्टी करत असतो. पण सगळ्यात महत्वाची सेवा जी असते कुलाचार कुलधर्म जी असते ती शारदीय नवरात्र जी येत असते त्यावेळी आपल्याला करायचा असतो. तर कुलधर्म कुलाचार कसा करावा, पूजा कशी करावी ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधी सांगेल की कुलधर्म कुलाचार हा अष्टमी, नवमी आणि दसरा, दसरा क्वचितच लोकांचा असतो, अष्टमी किंवा नवमीला कुलाचार हा केला जातो. आता तुमच्या घरात, तुमच्या गावी सासरी सासू नसेल, सासरे नसेल, जेठ असेल, चुलत जाव असेल, कुणीतरी असेल गावी भावकीतले आपले, तर त्यांना सगळ्यात आधी विचारा. माझा व्हिडिओ बघितला म्हणून माझा ऐकून तुम्ही त्या तिथीला करू नका. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, कुलाचार हा तुमच्या कुटुंबात, तुमच्या गोत्रात, तुमच्या कुलदेवीचा अष्टमीला किंवा नवमीला केला जातो का ते बघा. त्या सोयीनुसार किंवा त्या परंपरेनुसार तुम्ही करा आणि नंतरच नाहीच तुम्हाला समजलं, नाहीच तुम्हाला कळलं तर नवमीला तुम्ही करू शकतात. तर कुलाचार जरी अष्टमीला केला तर घट मात्र हलवायचं जे असतं आपल्याला नवमीला असतो किंवा दसऱ्याला. आता माझ्या सासरी जा आहे कुलाचार अष्टमीला केला जातो, माहेरी हा कुलाचार जो असतो तो दशमीला केला जातो. तर कुलाचार केल्यानंतर घट हलवला जातो दसऱ्याच्या दिवशी, ठीक आहे. तर मात्र सासरी अष्टमीला कुलाचार केला जातो, घट मात्र आपल्याला हलवायचा असतो नवमीला, हे लक्षात घ्या. घट नवमीला हलवतात, ज्यांचा दसऱ्याला आहे कुलाचार ते दशमीला हलवतात. या पद्धतीने अष्टमीला जरी कुलाचार केला तुम्ही तरी नवमीला घट हलवायचा असतो, अष्टमीला घट हलवत नाही. ही माहिती जी आहे ती केंद्राकडून जी देण्यात आलेली आहे, दिंडोरी प्रणित आपल्या केंद्राकडून, तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, याच्यात काही शंका नाही.
तर तुम्हाला सांगेल आपण कोणती पद्धत वापरायची ती पुढे मी सांगेल कशी पूजा करावी, पण त्याआधी सांगेल की आपल्याला जर कुलाचार करायचा असेल, जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की आपल्या गावाला फोन करा आणि फोनद्वारे असो किंवा माहिती घ्या कुलाचाराचा. त्याच प्रकारे आपल्याला फुलोरा चढवावा, देवी आईला फुलोरा चढवला जातो. तर फुलोरा तांदळाच्या पापड्या ज्या असतात, पापड किंवा पापड्या बोलल्या जातात, प्रत्येक भागात वेगवेगळी नावं असतात, त्यामुळे तुम्ही मी जे बोलते ते तुम्ही बघा विचारून की असा प्रकार असतो का पापड्या. आणि तुम्हाला सांगेल करंज्या ज्या बोलल्या जातात आमच्याकडे, तर करंज्या बनवल्या जातात. गोड ज्या पापड्या असतात त्या बनवल्या जातात वेगळ्या. तर या बनवून मग देवी आईला त्या आपलं एक साचा बनवलेला असतो, त्या प्रकारे फुलोरा चढवला जातो. तर हा जो फुलोरा हा नैवेद्य म्हणून चढवला जातो आणि नैवेद्य म्हणून आपण घरातले जे असतो सगळ्यांनी खायचं असतं.
फुलोरा हा सप्तमीला किंवा अष्टमीला चढवला जातो.
जेणेकरून जर तुम्हाला समजा करंज्या बनवायच्या असतील तर आदल्या दिवशी तयारी करावी लागेल. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की सगळ्यात आधी तुमच्या भावकीतले लोक असतील घरी त्यांना विचारा, म्हणजे तुम्हाला तयारी करायला सोपं पडेल. या पद्धतीने करू शकतात. आता आपण जी पूजा असते, फुलोरा चढवला आपण, त्यानंतर आपल्याला पूजा मांडणी जो घट असतो तो कशा प्रकारे आपण कुलाचार आणि कुलधर्म करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगेल. चला मग बघूया आपण तर कुलाचार कसा करायचा.
आपल्या कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी आणि नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटाध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून आपल्याला उचलायचा आहे. आणि ज्या प्रकारे आपण प्रतिपदेला पूजा केली होती कुलस्वामिनीची, त्या पद्धतीने श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे आणि पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे हळदी कुंकू देवी आईला व्हायचं आहे, फुलं, गजरा, गजरा देखील आपण दररोजच्या दररोज व्हायचे आहेत. आपल्याला माळा देखील वेगवेगळ्या व्हायच्या असतात रोज घटाला, त्या मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये टाकते. अभिषेक हा पंचामृताने, पाण्याने, मधाने, सदाने तुम्ही करू शकतात. व्हिडिओ चालू असताना 16 मिनिटाचा व्हिडिओ होता बघा, माळ त्याची ती खाली पडली बघा स्वतःहून कुलदेवीच्या फोटोची. तर माहिती नाही देवी आईच्या मनात काय असेल. तर खूप आनंद आहे या गोष्टीचा की त्यांना सेवा रुजू होते. कुठली मी सेवा दाखवत असते पण मनापासून मी दाखवत असते आणि खूप एक आनंद आहे त्या गोष्टीचा. माळ कशी खाली आली, व्हिडिओ चालू असताना माळ खाली आली. तर या पद्धतीने आपल्याला टाक परत आपल्याला घटावर ठेवायचा आहे अभिषेक करून आणि पंचोपचार जसं मी सांगत होती तुम्हाला तशी आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू नंतर तुम्हाला सांगेल गजरा वाहू शकतात, फुलं वाहू शकतात. फोटो असेल फोटोला देखील तुम्ही हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहायचे आहेत. आणि तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला शक्य झालं तर दररोज गजरा वेणी जी असते दररोज आपण लांबूनच पूजा करायची, मात्र हे लक्षात ठेवा. या पद्धतीने आपला कुलाचार होईल. आरती करायची, धूप दीप आपल्याला वाहायचं आहे. आणि जे 5 फळं आपण नैवेद्यामध्ये ठेवणार आहोत, आता मी तुम्हाला दाखवत असताना माझ्याकडे संत्रा होतं आणि खिरीचं मी तुम्हाला जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. 5 फळांचा आपण नैवेद्य ठेवत असतो, त्यामध्ये नारळ असतं. तर कुलाचार पूर्ण केल्यानंतर देवी आईची पूजा केल्यानंतर तुम्हाला नारळ फोडायचे आहे. आणि नंतर पुरणाचे दिवे जे असतात, ज्या दिवशी कुलाचार राहील त्या दिवशी पुरणाचे दिवे बनवायचे आहेत, 11, 21 तुमच्या इच्छेनुसार. आणि त्या दिव्यांनी महाआरती देवी आईची करायची आहे. नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्या घरातील सगळ्यांनी उभे राहून तिथे, आता मी साधी आरती इथे तुपाचा दिवा जो निरंजन आहे त्याच्याने करत आहे, मात्र तुम्ही पुरणाचा नैवेद्य करून पुरणाच्या दिव्यांनी आरती करायची आहे देवी आईची. जी नवरात्रीची आरती असेल ती म्हणू शकतात किंवा दुर्गा मातेची आरती म्हटली तरी देखील चालेल. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका किंवा सवाष्ण भोजन करवावे. नंतर भोजनानंतर घट जो असतो तो हलवायचा असतो. आता जेव्हा सवाष्ण किंवा महिलांचं जेवण झालं त्यानंतर घट कसा हलवायचा ते मी तुम्हाला दाखवत आहे. तुमच्या घरातील उत्तरेकडील दिशा, जोपर्यंत आपला घट हलवत नाही तोपर्यंत देवीचा टाक वरती राहू द्यायचा. आता उत्तर दिशा कोणती ते बघायचं. माझ्या घरातील दिशा ही आहे उत्तर, तर उत्तरेकडे आपल्याला थोडा घट हलवायचा आणि परत जागेवर ठेवायचा आहे. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. मग दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनात जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य जे असतात आपट्याच्या पानासोबत स्वामी समर्थ महाराजांना ठेवावे. कुलदेवीला, कुलदैवत आणि घरातील ज्येष्ठांना देखील आपण द्यायचा आहे, प्रसाद म्हणून त्यांना वाटायचा आहे. आणि स्त्रियांनी केसांमध्ये माळायचे आहे. जसं आपण गजरा घालतो त्या प्रकारे जे धान्य उगवणार आहे ते आपण केसांमध्ये माळायचं आहे. पुरुषांनी टोपी खाली ठेवायचं किंवा कानावर धारण केले तरी देखील चालत असतं. घटाची जी माती असेल आपली धान्य उगवलेली ती आपल्या शेतामध्ये आपण टाकू शकतो अथवा एखादी पवित्र ठिकाणी विसर्जन करा असं मी तुम्हाला सांगेल. त्याचं पावित्र्य जपण्याचं काम आपण करायचं आहे. एवढे 9 दिवस आपली सेवा चालत असते. आपण जे काही पाठ करत असतो किंवा कुठलीही मंत्रस्तोत्र करतो त्याचं पुण्यफळ पूर्णपणे आपल्याला मिळत असतं.
तर या पद्धतीने कुलाचार कुलधर्म आपल्याला करायचा आहे. जर तुम्ही कुलधर्म कुलाचार केला नाही तर आपली जी 9 दिवसाची सेवा असते, जी देवी आईची सेवा असते, तिला पूर्णत्व येणार नाही. कारण आपली जी देवी आई असते ती निद्रा अवस्थेत असते, त्यांना उठून त्यांची पंचोपचार पूजा वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. ज्या घरांमध्ये ह्या सेवा होतात त्या घरात कशाचीही कमी पडत नाही आणि देवी आईचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. म्हणून ह्या गोष्टी सगळ्यांनी आवर्जून मी सांगेल नक्कीच करा. ज्या घरात घटस्थापना होते त्या घरात कुलधर्म कुलाचार केला जातो. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे, फुलोरा वगैरे किंवा कुलाचार कुलधर्म ह्या गोष्टी करायच्या का? तर फुलोरा जे घट बसवले जातात आपल्या घरी त्या आपल्या सासूबाई करत असल्या तर आपल्याला ते करायचं गरज नाही. आपण फक्त सेवा ज्या असतात, देवी आईला निद्रा अवस्थेत आपण झोपू शकतो, या गोष्टी आपल्याला सेवा करायच्या असतात. कारण देवी आईचा टाक जर आपल्याकडे असला तर त्या गोष्टी अनिवार्य आहेत, आपल्याला कराव्याच लागतील. आपण ज्या काही सेवा असतात त्या आपल्याला 9 दिवस करायच्या आहेत आणि घंटानाद करून देवी आईला आपल्याला उठवायचं आहे, शंख घंटानाद करून, जसं मी मगाशी सांगितलं त्या प्रकारे. आणि बाकी आपल्याला सेवा करायच्या आहेत. मात्र फुलोरा चढवणे किंवा या गोष्टी ज्या असतात घट बसतो तिथेच केल्या जातात, हे लक्षात घ्या. आणि आपण सेवा मात्र करू शकतो कुलदेवीच्या. या प्रकारे कुलाचार कुलधर्म सगळ्यांनी करा असं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलस्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. देवी आईचा उधो उधो. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.